विंचूर येथे बकरी ईद निमित्त शांतता बैठक संपन्न. विंचूर येथील ज्येष्ठ नागरिक भवन येथे शनिवारी रोजी संध्याकाळी बकरी ईद निमित्त लासलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत विंचूर पोलीस चौकी व ग्रामपंचायतच्या वतीने शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, सरपंच सचिन दरेकर यांनी संबोधित करून विंचूर शहरात शांतता टिकावी व सण उत्साहात साजरी व्हावी यासाठी आवाहन केले. तसेच गावातील ज्येष्ठ नागरिकांनी, ज्येष्ठ नेत्यांनी मनोगत व्यक्त केले. या बैठकीला विंचूरचे सरपंच सचिन दरेकर, गावातील प्रतिष्ठित नागरिक कैलास सोनवणे, भाऊसाहेब संधान, धोंडीराम संकपाळ, मुरलीधर निकाळे, BK Darekar, DB Kadri, Dattatray Vyavahare, Imran Momin, Rajendra More, Pappu Shaikh, Amin Momin, Ilyas Pathan, Sohail Momin, Ismail Momin, Mohsin Shaikh, Hasan Momin, Momin Mohsin Atar, Afzal Shah, Wasim Atar, Azim Shah, Sultan Pathan, Majju Mansuri, Tausif Bagwan, Ashfaq Beg, Amjad Pathan, Salim Shaikh, Somnath Darekar, Kiran Navale, Dnyaneshwar Shirsat, Vicky Kale, Anis Pathan, Wasim Beg, Sajid Pathan, Sikandar Shah, Balasaheb Chavan, Bhausaheb Sansare, Narayan Kale. तसेच यावेळी पत्रकार सुनील क्षीरसागर, राजेश भडांगे, रोहन सरोदे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जनार्दन शिंदे, लासलगाव पोलीस स्टेशन, सर्व विंचूर तसेच लासलगाव येथील नागरिकांना आवाहन करतो की आगामी बकरी सणाच्या अनुषंगाने ज्येष्ठ नागरिक संघ विंचूर येथे शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये सर्व नागरिकांना आवाहन करतो की सदरचा बकरी ईद सण हा शांततेत पार पडेल. तसेच सोशल मीडियावर काही संदेश, मजकूर कुणी प्रसारित करणार नाही, जेणेकरून दोन्ही समाजामध्ये काही तेढ निर्माण होईल असा कोणीही प्रकार करणार नाही. जर कुणाचा आढळून आल्यास तात्काळ लासलगाव पोलीस स्टेशन संपर्क करावा. तरी सर्व मुस्लिम बांधव यांना ईद सणाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी भाऊसाहेब संधान, ज्येष्ठ नागरिक विंचूर. आज ज्येष्ठ नागरिक संघाच्या ऑफिसमध्ये जे काही शांतता कमिटीची या ठिकाणी सरांनी, आपले लासलगावचे API शिंदेसाहेब यांनी जे काही मीटिंग बोलवली, या मीटिंगला सर्व गावातील सर्व ग्रामस्थ, हिंदू मुस्लिम सर्व या ठिकाणी गुण्यागोविंदाने या ठिकाणी मीटिंग पार पडली आणि सर्वांनी या ठिकाणी ग्वाही दिली का हा जो उत्सवाचा सण आहे, कुठलाही सण असो, हा शांततेने पार पाडावा आणि या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करावं. आणि आपल्या विंचूर गावाला हा बऱ्यापैकी चांगला इतिहास आहे, हा इतिहास ज्वलंत ठेवा आणि ह्या इतिहासाला कुठे डाग लावू देऊ नये. हा आपला गाव हा ऐतिहासिक आहे. तरी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी पुढील सणाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी.
सर, मागच्या वेळेला असं घडलं होतं का ईद आणि एकादशी एका दिवशी आली होती. तर मुस्लिम समाजाने इतका समजूतदारपणा घेतला होता का बुवा आमचा सण 3 दिवस आम्ही साजरा करू शकतो आणि एकादशी ही दुसऱ्या दिवशी साजरी नाही करू शकत. तर त्यांनी एकादशी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ईदचा सण साजरा केला होता. आणि लासलगाव पोलीस स्टेशनला माझ्या माहितीप्रमाणे आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये हा जो प्रकार आहे ना हा घडला होता. तर त्यावेळेला मुस्लिम बांधवावर इतका म्हणजे याचा वर्षाव झाला होता अभिनंदनाचा का बुवा कुठंतरी मागं पुढं होऊन आणि दोन्ही समाजामध्ये कुठंतरी या निमित्ताने जर तेढ निर्माण झाला असता तर त्याचे परिणाम वाईट झाले असते. परंतु तो समजूतदारपणा त्यांनी घेतला, तर त्यांचं विशेष अभिनंदन आपण त्यावेळेला पण केलं होतं आणि ते आत्ता पण आपण केलं पाहिजे. तर हे दोन सण असे आहे सर, हे दोन सण हे मागे पुढे असतात, कधी एका दिवशी येत आहे किंवा मागे पुढे येतात. आता दादाभाईंनी सांगितली का आमचा सण 3 दिवसापर्यंत आम्ही करू शकतो. तर त्याच्यात ही जी चर्चा चालू होती याच्यामध्ये म्हणजे आमच्या गावचा जर सर विचार केला तर आमच्या विंचूरमध्ये सणाच्या बाबतीमध्ये कुठेही आणि कोणत्याही ठिकाणी हिंदू मुस्लिम हा वाद होत नाही, होणार नाही आणि आतापर्यंत झालेला नाही. आम्ही इथं आता इथं बजरंग मंडळाचे अध्यक्ष बसलेले आहे किरण नवले. आमच्या बजरंग मंडळाचा अध्यक्ष आहे ना सर, हा मुस्लिम समाजाचा असतो, कधी हिंदूंचा असतो कधी मुस्लिम समाजाचा असतो. म्हणजे एवढा.